माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे हॅपी स्ट्रीटचं आयोजन केलेलं आहे. हॅपी स्ट्रीट म्हणजे काय, लहान मुलांसाठी फ्री गेम्स आहेत, फनी गेम्स आहेत, त्याच्यानंतर लकी ड्रॉ आहेत, स्टेज अवेलेबल केलेला आहे आपण. म्हणजे त्या स्टेजवर कोणी मुलं येऊन काही परफॉर्म करू शकतात, डान्स करू शकतात, सिंगिंग करू शकतात. अशा पद्धतीने आपण ओपन स्टेज ठेवलेला आहे मुलांसाठी, जेणेकरून त्यांना एक पुढे स्टेज करेज येऊ शकतं. आणि हे सर्व आपण केलेलं आहे ते माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हे केलेलं आहे.
या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. या सगळ्या लहान लहान मुलांचं देखील मनापासून स्वागत करतो आणि याच कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुन्हा एकदा पाचव्यांदा आपण विधानसभेमध्ये पाठवलं आणि आपल्या रत्नागिरीकरांमुळे पुन्हा एकदा मी राज्याचा उद्योगमंत्री होऊ शकलो. याबद्दल या कार्यक्रमाच्या औचित्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुमच्या मनात असलेला महाराष्ट्र राज्याचा औद्योगिक विकास हा रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाचा आमदार नक्की करेल हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या पालकांचं मनापासून स्वागत करत असताना माझ्याकडे आता मराठी भाषा नावाचं देखील एक खातं हे महाराष्ट्र सरकारमध्ये नक्की आहे. आणि म्हणून माझा प्रयत्न राहील की जी हजारो लहान मुलं या ठिकाणी जमलेली आहेत, या लहान मुलांसाठी मराठी भाषेच्या निमित्तानं जे काही महाराष्ट्रामध्ये करता येईल ते करण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करेल आणि त्याचा प्राधान्यक्रम पहिला रत्नागिरी जिल्ह्याला असेल हा देखील आपल्या सगळ्या पालकांना मी शब्द देतो. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलात त्याबद्दल संयोजकांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये हा कार्यक्रम याच्यापेक्षा चौपट जोशामध्ये निमेश नायर, दीपक पवार आणि त्यांचे सर्व सहकारी करतील हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.